तेजस वानखडे इन्व्हिटेशनल राज्यस्तरीय बॉक्सिंग टूर्नामेंटमध्ये गोल्ड मेडल आणि बेस्ट चॅलेंजर अवार्डने सन्मानित. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे राहणारा तेजस संदीप वानखडे हा SSVD या इंग्लिश शाळेचा सहाव्या वर्गात शिकणारा विद्यार्थी आहे. याने भुसावळ येथे झालेल्या छत्रपती शिवाजी महाराज इन्व्हिटेशनल राज्यस्तरीय बॉक्सिंग टूर्नामेंट फेब्रुवारी 2024 ते 25मध्ये झालेल्या टूर्नामेंटमध्ये गोल्ड मेडल आणि बेस्ट चॅलेंजर अवार्ड मिळाला आहे. तसेच तेजस याने यापूर्वी जिल्हास्तरीय बॉक्सिंग स्पर्धामध्ये 2 गोल्ड मेडल व 2 सिल्व्हर मेडलने सन्मानित झाला आहे. या यशाबद्दल तेजसचे शहरात नव्हे तर जिल्ह्यात अभिनंदन होत आहे. या यशाचे श्रेय संदीप वानखडे व सौ वर्षा वानखडे आई वडिलांना देत आहे.
तू भी गिरा. चलेगा जीत भाऊ.